किती खोडील आहे, शेपटी कसं मारतंय, किती खोडील आहे बघ बाबड्या. बाब्या काय करतोय ते बघ बघ बघ, खोडील खोडी करतो खोडी करतो खोडी करतो. हा कसं बचलंय बाळ आमचं, कसं बसलंय कसं बचलंय कसं बसलंय बाबड्याचं असतं. आमच्या बाबड्याला टिक्का लावला, बाब्याला टिक्का लावलाय, आमच्या बाबड्याला टिक्का लावलाय आहे ना. नजर लागते का तुला बाबड्या? अरे <laughs> नजर लागते बाबड्याला आमच्या. विठू, पंढरीचा विठू. <laughs> काय नाटक करतोय हा? त्या दिवशी तर रुसून बसला होता है ना बाबड्या, परवा दिवशी रुसून बसला होता बाबड्या आमचा. आम्ही टाकून गेलो होतो म्हणून है ना बाबडं. अच्छा बोपतो हा तुझ्या डोक्यावर बाबड्या असं. अच्छा छान. विठू कसा दिसतोय बघ,
इथं काय नंग नाही बाणान म्हणजे ते नंग नाही चंग म्हणे म्हणा.
<laughs> चंगबर म्हणा.
बबू बबडी काय झालं ग गुंदीला?
<laughs> नाटक करतय ते, काय नाही करत.
असं तुमच्या वाणीच पेंगळलंय ते बी.
मला बी जोस सुधरा नाही, त्याला बी सुधरत नाही झोप.
त्याचे बी डोळे उघडनात.
<laughs>
पियंगाला होय कुचू म्हणून त्याचे म्हणून बहाना चेंगा बिड म्हणे चेंगा.
आज जरा सुधारलंय बघितलं का, जरा फ्रेश वाटते दृष्ट काढल्यामुळं.
अच्छा बाय.
टिक्का लावला बाबड्याचा, टिक्का काय निघत नाही असं वाटते.
आणि इथं काय टिक ॲटोमॅटिक करून घेतलंस का काय?
नाक घासलंय कुठं तरी.
कुठं घासलंस?
कुठे शिरला होता खरं सांग. हा बेड खाली गेलता का?
काल पण गेलता का?
हं. काय शोधतो बेड खाली जाऊन बाबड्या? मग मला जाल्या कालायला येत नाही म्हणून जातो का तू?
<laughs> जाळ्या घेऊन येते कानाला लावून. <laughs>
हो बबली, तू स्वच्छ करतो का बेड खालचे?
उठ, चल उठ बबड्या, त्याला झोप आली हा.
चुकलं बाबा. बबडी,
काय करते रे? अशी येडी चाळे नको करू म्हणा काय पोरं. <laughs> मला एक तर झोप सुधरून देत नाही म्हणा. <laughs> नको डोकं खाऊ नको म्हणा आमचं. है ना रे बाबड्या?
तुम्ही तुम्ही दोघं माझं डोकं खाताय. उठा पटापटा, मला काम उरकू दे.
बाबड्याचे पाय दुखतात आमच्या बाबड्याचे पाय चेपतो जरा. है ना बाबड्या? पाय चेपू दमलाय बाबड्या आमचा.
मला असेल ना शेपूट आलो तेव्हा.